महाड नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीनं महाड शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत वातावरण तापवलं. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज दाखल करण्यापूर्वी सकाळी जाकमाता देवीचं दर्शन घेऊन भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीत खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस हनुमंत जगताप, भाजप नेते बिपिन म्हामुणकर, सुभाष निकम, धनंजय देशमुख, निलेश तळवटकर, काका वैष्णव यांच्यासह दोन्ही पक्षाचे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले. गेल्या चार वर्षात महाडची अवस्था बिकट, खासदार सुनील तटकरे. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की गेल्या चार वर्षात महाडमध्ये हजारो कोटींचा निधी आणला गेल्याचा दावा केला जातो, परंतु महाड शहर फिरताना भिंग घेऊन शोधलं तरी विकासाचं चिन्ह दिसत नाही. प्राथमिक शाळांची दुरावस्था पाहता महाडला नेमकं कुठे नेऊन ठेवलंय असा प्रश्न निर्माण होतो. नामदार भरतशेठ गोगावले यांचं नाव न घेता त्यांनी टीका केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांच्या हितासाठी युती, खासदार धैर्यशील पाटील. दरम्यान भाजपचे खासदार धैर्यशील पाटील म्हणाले की केंद्र आणि राज्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीची युती प्रभावीपणे काम करत आहे. मात्र स्थानिक निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या हिताचा विचार करूनच निर्णय घेतला जातो. त्यामुळे महाडमध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युती केली आहे. भविष्यातही हे तीन घटक पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न राहील. शिवसेनेला बाजूला का ठेवलं? शिवसेनेला युतीतून वगळल्याबाबत विचारलं असता खासदार तटकरे म्हणाले, मागील काही महिन्यांपासून शिवसेनेच्या स्थानिक लोकप्रतिनिधींकडून आमच्यावर अश्राग्य टीका होत आहे. राष्ट्रवादीशी युती करणार नाही असे वक्तव्यही केली जात होती. त्यामुळे शिवसेनेशी युतीचा विचारच केला नाही. आम्ही विचारानं भाजपशी जोडले गेलो आहोत आणि रायगडमधील युतीतील भाजपसोबत निवडणूक लढवत आहोत. महाड नगर परिषदेवर एनसीपी भाजपचा झेंडा फडकणार असा मला विश्वास आहे. रॅलीनंतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदेश कलमकर आणि युतीचे वीस नगरसेवक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी महेश शितोळे यांच्याकडे अर्ज दाखल केले. महाड नगर परिषद निवडणुकीसाठी एकूण एकोणचाळीस अर्ज दाखल झाले असून त्यापैकी अठ्ठावीस अर्ज राष्ट्रवादी भाजप युतीकडून दाखल करण्यात आले आहेत. प्रभागनिहाय अर्जांची यादी: नगराध्यक्ष सुदेश कलमकर, प्रभाग एक ब रणजित रत्नकुमार साळी, राजू नथुराम बाईत, प्रभाग एक अ वैशाली अमोल रतके, प्रभाग दोन अ भारती सतीश सकपाळ, नमिता शुभम सकपाळ, प्रभाग दोन ब महेश वासुदेव शेडगे, प्रभाग तीन ब वैभव धनराज चांदोरकर, अरुण बाबाजी चांदोरकर, प्रभाग तीन अ सौ गीतांजली विठ्ठल महाडिक, प्रभाग चार ब हेमंत शंकर चांदलेकर, प्रभाग चार अ सिद्धी गणेश कंक, प्रभाग पाच ब वजीर उस्मान कोंडिवकर, प्रभाग पाच अ हवा असलम पानसरी, रक्षा राहुल चव्हाण, प्रभाग सहा अ सूरज बामणे, प्रभाग सहा ब प्रज्ञा अमोल गांधी, रक्षा राहुल चव्हाण, प्रभाग सात ब संदीप वसंत जाधव, प्रभाग सात अ श्रद्धा अखिल जोशी, प्रभाग आठ अ सौ अक्षया साहिल हेलेकर, प्रभाग आठ ब सुमित मोहन पवार, प्रभाग नऊ ब सुनील महादेव सोंडकर, प्रभाग नऊ अ दीक्षा योगेंद्र शिंदे, प्रियंका ओमकार वाडकर, प्रभाग दहा ब संकेत उर्फ नाना पोरे, संकेत दीपक वारंगे, प्रभाग दहा अ श्वेता सुबोध खैरकर.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.